हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण झटपट अशी मुलांच्या टिफिनसाठी मेथीची भाजी तयार केलेली आहे. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण मेथीची भाजी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. मेथीची भाजी तयार करण्यासाठी आपण एक पेंडी निवडून घेतलेली आहे. तर कवळी देठासहित आपण मेथीची भाजी आहे ती निवडून घेतलेली आहे आणि ती आता आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. मेथीची भाजी आपण कवळ्या देठासहित खुडून घेतलेली आहे. भाजीमध्ये अजून पाणी घालून आपण भाजी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहे आणि भाजी धुवून झाल्यानंतर आपण अशी चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून देणार आहे. मेथीची भाजी तयार करण्यासाठी आपण आठ नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मेथीची भाजी तयार करण्यासाठी आपण हिरव्या मिरच्या आहेत त्या चिरून घेत आहे आणि लसणाच्या आपण वीस पंचवीस पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण चेचून घेणार आहे. लसणाच्या पाकळ्या आपण खलबत्त्यामध्ये ओबडधोबडच चेचून घेणार आहे. मेथीची भाजी तयार करण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण दोन पळी तेल घालत आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण हिरवी मिरची चिरून घेतलेली घालत आहे. गरम तेलामध्ये हिरवी मिरची आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या घालत आहे. लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला तेलामध्ये चांगली परतून भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ आपण निवडून धुवून दहा मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, ती आता मुगाची डाळ आपण या तेलामध्ये परतून घेत आहे. मुगाची डाळ आपण हिरवी मिरची आणि लसणामध्ये आणि तेलामध्ये परतून चांगली चार पाच मिनिटे घेणार आहे. मुगाची डाळ आपण पाच मिनिटे तेलामध्ये परतून भाजून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण धुवून घेतलेली मेथीची भाजी घालत आहे.
मेथीची भाजी आपण कढईमध्ये घालून चांगली परतून घेणार आहे. मेथीची भाजी परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ आपल्याला मापातच टाकायचे आहे, कारण का भाजी शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे आपण भाजीमध्ये मीठ टाकताना मापातच टाकायचे आहे. भाजी शिजून किती होईल त्या अंदाजानुसारच मीठ टाकायचे आहे. मीठ टाकून झाल्यानंतर भाजी आता आपण परतून घेत आहे. भाजी परतून झाल्यानंतर आपण आता झाकण ठेवून पाच सात मिनिटे भाजी शिजवून घेणार आहे. मीठ टाकल्यामुळे भाजीला पाणी सुटते. पाच सात मिनिटे आपण वाफेवरती मेथीची भाजी शिजवून घेणार आहे. पाच सहा मिनिटे अजून आपण परतून भाजी शिजवून घेणार आहे. झाकण न ठेवता आता आपण मुगाची डाळ आणि मेथीची भाजी शिजवून घेणार आहे. सतत असे परतून आपण मेथीच्या भाजीतील पाणी आटेपर्यंत आपण मेथीची भाजी आहे ती अशी परतून घेणार आहे. झाकण न ठेवताही आपण पाच सात मिनिटे मेथीची भाजी परतून अशी शिजवून घेतलेली आहे.
यामध्ये आता आपण भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचे कूट घालत आहे. दोन तीन चमचे आपण भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट यामध्ये घालत आहे. शेंगदाण्याचे कूटही घातल्यानंतर आपल्याला भाजी अलटीपलटी करून चांगली परतून घ्यायची आहे. शेंगदाण्याचे कूट घालून झाल्यानंतर आपण दोन मिनिटे मेथीची भाजी आहे ती परतून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण मेथीची भाजी तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोच होत राहील. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.